नमस्कार, झरेचं मैदान चालू आहे आणि झरेच्या मैदानामध्ये आत्ता एक पंचवीस गट पळून झालेत आणि त्या पंचवीसमधील अकरा ते पंचवीसमध्ये निकाल सांगतोय. एक ते दहा निकाल जे आहेत ते आपल्या त्या जुन्या चॅनेलवर म्हणजेच kiran shirtode vlogs या चॅनेलवर आपण सांगितले, परंतु आता बघतोय आपण अकरा ते पंचवीसमध्ये कोणती बैल सेमीसाठी पात्र झाली, चला बघूया. अकरामध्ये पूर्ण गट जो आहे तो बाद झालेला आहे. गट क्रमांक बाराचा निकाल आहे. शिकरा आणि भवानी ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे आणि नक्कीच आकू ड्रायव्हर आपशिंकाचे हे होते त्या गाडीवरती. गट क्रमांक तेरा तेराचा निकाल आहे. मानगंगा एक्सप्रेस थैमान आणि त्याच्यासोबत पळाला वशा हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक चौदाचा निकाल, चौदामध्ये सुंदर अशी गाडी पळाली साई आणि पाखऱ्या, संतोष तोडकर यांचा साई आणि नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंधराचा निकाल आहे. शाकीर पठाण यांनी जी गाडी चालवली आहे ती सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. वेगाचा शेवट सर्जाची आणि विठ्ठलनाना तसेच अजय शेट यांच्या तेजाची सोळामध्ये हार झालेली आहे. गाडी तासामध्ये घुसली. नक्कीच ही तास क्रमांक तीनमधून सोन्या सासवडकरांचा आणि चिपळूणचा बैल पळाला, सुंदर गाडी पळाली. गट क्रमांक सतराचा निकाल निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली पुसेगावकरांचा मोर्या आणि त्याच्यासोबत शंकर नावाचा बैल पळाला. गट क्रमांक अठराचा निकाल आहे. अठरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली येळगावकरांचा बागड आणि त्याच्यासोबत साळशिरंबेकरांचा किसना, सुंदर अशी गाडी बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांनी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आहे पंधरेकरांची रायफल आणि त्या घाणांचा बाब्या ही गाडी पळाली. गट क्रमांक वीसचा निकाल आहे. नवीन खरेदी आत्ता बैलगाडा क्षेत्रामध्ये झालेली आहे. वीस लाखाची शूटर आणि रायफल ही जोडी सेमीसाठी पात्र. शूटर हा वीस लाखाला आत्ता खरेदी केलेला आहे. गट क्रमांक एकवीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून गाडी धावलेली आहे. बावीस अकरा सोन्या आणि सोन्यासोबत जो बैल पळाला ही गाडी फॉल झाली. देवे खिंडी या गाडीचा निकाल आला. गट क्रमांक बावीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी आदत किंग गरुडा पाचशे पंचावन्न हा बैल पळाला. गट क्रमांक तेवीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी वाटेगावकरांचा फायर आणि त्याच्यासोबत दुसरा किंग द्वारली सातशे बावीस हरण्या करा हरण्या यांचा गुज्जर पळाला. नक्कीच आत्ता एक चोवीस पंचवीस पेंडिंग आहे. धन्यवाद.